माझा मोठा भाऊ एडिटर आहे.
ओके.
तो एडिट करत होता जेव्हा 15 वर्षापूर्वी जेव्हा मी त्याला बघितलं तेव्हा मला असं वाटलं खूप पैसे मिळतात त्याला, असं मला वाटलं, म्हणून मी या क्षेत्रात आलो.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सन मराठीवरची तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका सखा माझा पांडुरंगने नुकताच 300 भागांचा टप्पा पूर्ण केलेला आहे आणि त्यानिमित्ताने आज मी मालिकेच्या सेटवरती आले आणि तुम्ही कायमच या मालिकेमधल्या सगळ्या कलाकारांना ऑफ कॅमेरा ऑन कॅमेरा पाहतच असता, त्यांचे इंटरव्ह्यूज बघत असतात, पण एक अशी व्यक्ती आहे जी कधी कॅमेरासमोर येत नाही आणि मला वाटतं तो जो दिग्दर्शक असतो ज्याला कॅप्टन ऑफ the ship उगाच नाही म्हणत, कारण त्या दिग्दर्शकामुळे ती मालिका चालते. आणि मला वाटतं आज हे इतकं छान निमित्त आहे तर या मालिकेच्या दिग्दर्शकांबरोबर आपण गप्पा मारल्या पाहिजेत. माझ्याबरोबर आहे सखा माझा पांडुरंगाचे दिग्दर्शक nishant surve सर. नमस्कार, कसे आहात सर?
नमस्कार नमस्कार, मी मस्त, छान.
असं जरा कॉन्शियस झालेत म्हणजे <laughs> त्यांना आज मी जबरदस्ती बसवलंय.
<laughs> म्हणजे काय बोलायचं खरंच कळत नाही, पण धन्यवाद धन्यवाद, thank you so much.
Sir, सगळ्यात आधी खूप खूप अभिनंदन सगळ्या प्रेक्षकांच्या वतीने, कारण इतकी छान सुरू आहे मालिका. आणि मला आठवते की आपण पहिल्यांदा ज्यावेळेस मालिकेचा लॉन्च झाला होता त्यावेळेस आपण भेटलो होतो, ह्याला पंढरपूरला गेलो होतो आपण आणि तिथे ती सगळी सुरुवात झालेली. कट्टू आज इतक्या महिन्यानंतर मला वाटतं आता वर्ष झालेलं आहे आणि 9-10 महिने वर्ष होत आले आता आणि आज 300 भागांचा टप्पा गाठलेला आहे आणि ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे, कारण आत्ता ना चॅनल्सची इतकी कॉम्पिटिशन आहे, इतक्या नवीन नवीन मालिका येतात आणि त्यात आपल्या मालिकेचे इतके भाग पूर्ण करणं ही खूप मोठी जबाबदारी आहे.
बस हा, 9-10 महिने झाले.
काय वाटतंय आता? <laughs>
नाही, खरंच खूप छान वाटतंय. म्हणजे खूप खरं तर खूप खडतर प्रवास होता हा सगळं करताना, पण हे सगळे म्हणजे प्रोड्युसर्स आमचे किंवा रायटर यांच्या सगळ्या सपोर्टमुळे किंवा अख्खं युनिट आमचं, ह्या सगळ्यांचंच खरं तर एक क्रेडिट आहे, माझ्या एकट्याचं नाही खरं सांगायचं तर. म्हणजे सगळ्यांनी एवढं सगळं केलं, म्हणजे आपला ऍक्टर, बाकी सगळे तुम्ही मीडियावाले, सगळ्यांमुळेच हे सगळं साध्य झालंय. खरंच खरंच प्रेक्षकांचे खूप खूप धन्यवाद, आभार आहे, आभारी आहे मी. सॉरी फंबल आहे, ठीक आहे.
नाही नाही, चालून जात. कायम ना मी जसं मगाशी म्हटलं की दिग्दर्शक ना कॅमेरासमोर फारसा येत नाही, तर का असं का?
नाही नाही, म्हणजे मी येत नाही कारण की मला भीतीच वाटते समोर यायला, म्हणून मी नाही तर मी ऍक्टिंगच केली असती. म्हणजे खरंच आहे, आज पहिल्यांदा मी इतकं बोललोय. म्हणजे आता बऱ्याच वेळा एकदा म्हणजे दोनदा तीनदा मला अवॉर्ड मिळाले तेव्हा पण मी असं स्टेजवर जाऊन मला सांगितलं बोला, तर मला बोलताच आलं नाही, मला तोंडातून शब्दच फुटत नाही खरंच, मला माहिती नाही, पण हे मला करता आलं पाहिजे खरं तर. पण खरंच thank you so much.
Most welcome.
त्यानिमित्ताने मी काहीतरी बोललो, वा वा, खरंच thank you.
मला आज तुमची जर्नी ऐकायला आवडेल, पण म्हणजे दिग्दर्शनामध्ये यायचं हे आधीपासूनच ठरलं होतं का ते ऍक्सिडेंटल डिरेक्टर झालात का काही वेगळं अजून?
नाही नाही, हा म्हणजे खरं तर म्हणजे एकदम आता ह्या निमित्ताने खरंच मला बोलता येईल ही गोष्ट की खरंच म्हणजे काही संबंधच नाहीये, काही म्हणजे कशाशीच संबंध नव्हता. माझा मोठा भाऊ एडिटर आहे, तो एडिट करत होता जेव्हा 15 वर्षापूर्वी जेव्हा मी त्याला बघितलं तेव्हा मला असं वाटलं खूप पैसे मिळतात त्याला, असं मला वाटलं, म्हणून मी या क्षेत्रात आलो.
ओके.
एकदम क्लिअर की मला असं वाटलं मी खूप पैसे मिळतात. आणि मी तेव्हा महिन्या 3500 रुपये पगार होता, मी एका कंपनीत काम करत होतो आणि माझ्या भावाला तेव्हा पर डे 3500 होता, एका तो रियालिटी शोचं ऑनलाईन एडिट करायचा.
अच्छा.
तर मला असं वाटायचं की मी एका दिवसात इथे तो एक बनवतो आणि मी महिनाभर काम करतो. तर मला असं वाटलं की आपण ह्या क्षेत्रात गेलो पाहिजे, खूप पैसे आहेत. मग नंतर मग मी एडिटिंग शिकायला गेलो. मग एडिटिंग करता करता मला असं झालं की मला असं माझं अस्तित्व काहीच नव्हतं. मग सूर्या का भाई, सूर्याचा भाऊ, म्हणजे माझ्या भावाचं नाव सूर्यकांत आहे, मग सूर्या का भाई, सूर्या का भाई असंच लोक ओळखायचे. तर मी म्हटलं मला काहीतरी करता आलं पाहिजे, म्हणून काहीतरी करूया. मग मला कळलं की तिकडे जेव्हा टेप घेऊन यायचे, तेव्हा डीजी बीटा होता, तर एडिटला असिस्टंट डिरेक्टर टेप घेऊन यायचे, तर त्यांना एडी म्हणायचं.
ओके.
मग मी म्हणायचो मला एडी व्हायचं, असंच मला माहिती नव्हतं फुल फॉर्म असिस्टंट डिरेक्टर आहे, तो एडी व्हायचं, एडी.
हां.
मग मी असं करत मग एका दिग्दर्शकांना फोन केला, म्हणजे माझे सर आहेत वैभव चिंचाळकर, म्हणजे त्यांच्यामुळे आज जे काय मी घडलोय ते त्यांच्यामुळे, कारण त्यांनी मला जवळजवळ त्यांच्यावर 7-8 वर्ष होतो, सगळे शो त्यांच्याबरोबर करत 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 मग आज म्हणजे झालेलं आहे एवढं सगळं.
ओके.
म्हणजे ह्याच्या आधी मी बरेच शो केलेत, मग ते नको सांगायला, पण केले आहेत, बस एवढं आहे.
<laughs> पण तो पहिला ब्रेक कधी मिळाला तुम्हाला?
म्हणजे मी पहिला ब्रेक असं ऑफिशियली पहिला ब्रेक तर माझा balumama च्या नावाने चांगभलं नावाची सिरियल आहे, की तो शो मला म्हणजे मला सगळंच करून गेला, म्हणजे मला अवॉर्ड दिला, मला बऱ्याच गोष्टी दिल्या, कामं दिली. मग नंतर मला एक ठप्पा पण लागला की मी फक्त मायथोस शोज करतो. मग नंतर swami samarth केलं, मग त्याच्या आधी ह्यांचाच तू माझा संगाती म्हणून एपिसोड डिरेक्टर म्हणून पण काम केलं. मग नंतर मग मलाच ब्रेक हवा होता म्हणून मी कुठलीतरी वेगळी सिरियल करून मग माझी माणसं नावाची सिरियल केली. मग लग्नाची बेडी, याच्या आधी आता ती savlyachi janu savali झीवरची, असे सगळे शो करत मग हा शो आता फायनल, असं सगळं आहे.
फाईन. बापरे! म्हणजे
आणि हा मी फिल्म पण केले असिस्टंट डिरेक्टर म्हणून, म्हणजे दुनियादारी, कट्यार काळजात घुसली या फिल्मला पण मी असिस्टंट डिरेक्टर होतो, त्यामुळे खूप फायदा झाला म्हणजे या सगळ्या लोकांमुळेच.
हां.
येस, असं सगळं आहे.
क्या बात आहे. पण जेव्हा आलात इथे तेव्हा एक कधीतरी एक अशी मोमेंट आली असेल ना की तो स्ट्रगल कधीतरी असं खूप नको झाला असेल किंवा असं वाटलं असेल की थांबावं का किंवा आपण निर्णय बदलावा का, हे असं कधी वाटलं तुम्हाला?
नाही नाही, म्हणजे मला आता असं कधीच नाही वाटलं.
नाही?
म्हणजे मी आता इतकी म्हणजे 15 वर्ष गेले इंडस्ट्रीत आहे, म्हणजे मी सुरुवातीला 6 महिने एडिटिंग शिकलो, पण त्याच्यानंतर मी फक्त दिग्दर्शनच केलंय, म्हणजे not single of job.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे असं मी घरी आहे, मी 3 महिने घरी बसतोय तर मी प्रोडक्शन करतोय किंवा मी कुठेही जातोय, काही कधीच नाही गेलं.
हम्म.
मी ठरवलं की आता मला काय करायचं तर मला डिरेक्टर व्हायचं.
हम्म.
म्हणजे अजून पण असं मी म्हणत नाही की मी खूप मोठा डिरेक्टर झालो, पण आता सस्टेन मी काम करतोय गेली 5 वर्ष 6 वर्ष की मी सतत शो करतोय, काहीतरी सुरू आहे.
हम्म.
पण मी एक गोष्ट ती खूप काटेकोरपणे पाळली की दुसरं काही नाही करायचं. म्हणजे मला काय करायचं आयुष्यात, तर मला एक मी असं 2 दगडांवर इकडे पाऊल इकडे पाऊल, मग हे पण करू ते पण करू, असं कधीच नाही केलं. त्यामुळे कदाचित आज मी सस्टेनली काम करू, आणि जेव्हा मला कंटाळा येईल तेव्हा मी सोडून देईन इंडस्ट्री, मी दुसरं काही करू शकणार नाही, एवढं मला माहिती असं आहे.
दिग्दर्शक म्हणून काम करताना असं काय वाटतंय, एक कोणती गोष्ट जी तुम्हाला असं वाटतं की दिग्दर्शक म्हणून ती कटाक्षाने पाळली पाहिजे आणि ती तुम्ही सेटवरती दर तुमच्या प्रोजेक्टला ती तुम्ही फॉलो करता?
हा, म्हणजे आता म्हणजे असं म्हणायला गेलं तर कटाक्षाने पाहण्यासारखी गोष्ट म्हणजे वेळ आहे खरं तर.
हम्म.
ती मी नेहमीच पाळत आलोय. म्हणजे सगळ्याच गोष्टी जेवणाच्या पासून सकाळी सुरू होण्यापासून ते संध्याकाळी संपण्यापर्यंत, हे मी आता गेली जवळजवळ 7-6 वर्ष मी ती गोष्ट खूप पाळली. कारण की मी राहतो वसईला, कारण मी खूप एवढा ट्रॅव्हल करून येतो, हा अपडाऊन करतो हो.
अच्छा, तुम्ही रोज अपडाऊन करता? बाप रे.
मग मी वसईवरून येतो तर मला 1.5 तास 1.75 तास रोज यायला जायला लागतात. तर मग मी विचार केला की आपण इथे पण शूटिंगला जर वेळेत आलो आणि वेळेत संपवलं नाही तर मग मी कधी, म्हणजे मी माझ्यापासून सुरुवात केली, मग सगळीच लोक विरार, अजून आमचा एपिसोड डिरेक्टर तो विरारला राहतो, माझे असिस्टंट विरारला राहतात, एक डोंबिवलीला राहतो, मग ही सगळी लोक कशी जाणार? तर त्यामुळे जितकं वेळेत हा तर मी खूप आयुष्यभर पाळत आलेलो आहे. आणि बाकी सगळ्यांची छान वागणं म्हणजे हे करतोच मी, म्हणजे कोणाला डिमोरलाइज नाही करत. म्हणजे ऍक्टर, बरेच ऍक्टर आहेत जे विसरतात वाक्य, खूप गोष्टी होतात, पण त्यांना सांभाळून जर आपण काम केलं तर ते अजून छान होतं असं मला वाटतं नेहमीच. त्यामुळे मग सगळ्यांना सांभाळून काम करणं ही खूप मोठी जबाबदारी आहे खरं तर दिग्दर्शकाची. त्यामुळेच शो जो रन होतो किंवा तुम्ही सेटवर आलात की खूप पॉझिटिव्ह वातावरण असतं, त्यामुळेच की आपण वेळेत, म्हणजे सगळ्यात महत्वाचं लोक जेवायला आणि फक्त पैसे, म्हणजे अख्खं युनिट ऍक्च्युली त्याच्यासाठीच येतं की छान जेवण आणि वेळेत पैसे आणि वेळेत घरी जाणं हे मिळणं खूप गरजेचं आहे सगळ्यांना.
खरंय.
ते मी माझ्याकडनं खूप खूप म्हणजे खूप आता आयुष्य म्हणजे किती जवळ प्रयत्न करत आलोय असं मला वाटतं, बाकी माहित नाही असं आहे.
तुम्ही मगाशी म्हणालात की 15 वर्ष झाली आता तुम्ही इंडस्ट्रीमध्ये आहात.
हा,
एक ती अशी मोमेंट ज्यावेळेस तुम्हाला ही गोष्ट रिअलाईज झाली की आपल्याला लोक ओळखू लागलेत.
म्हणजे मी तेच म्हणेन, जेव्हा मला मटा सन्मान मिळाला balumama ला तेव्हाच मला असं जाणवलं की मला खूप म्हणजे मला स्वतःला बिलीव्ह नव्हतं, कारण की तो माझा ॲज अ डिरेक्टर म्हणून पहिला शो होता, फर्स्ट शो. आणि हे सगळी म्हणजे तेव्हा जवळजवळ खूप लोक म्हणजे केदार सर, बरीच लोक होती नॉमिनेशन्समध्ये, तर तो त्या सगळ्यांना सोडून त्यांनी मला अवॉर्ड दिला. तर मला असं झालं की अरे, मग ती माझ्यासाठी मुवमेंट खूप खास होती. आणि त्या लोकांना कळलं की अरे हा, अरे हा डिरेक्टर आहे. म्हणजे मला पण स्वतःला जाणवलं हा की मी दिग्दर्शक आहे. म्हणजे अजून पण मी मानत नाही, म्हणजे ठीक आहे पण आहे असं म्हणतात आता लोक की चांगलं करतोस काम, म्हणजे सगळेच म्हणतात, म्हणजे ठीक आहे मग करतो, असं आहे.
<laughs> आणि या सगळ्यामध्ये मला वाटतं सगळ्यांचा सपोर्ट तर असतो, आपले मित्रमैत्रिणी नातेवाईक असतात, पण आपल्या घरच्यांचा, आई वडिलांचा, बायकोचा हा सपोर्ट मिळणं सुद्धा खूप मोठी गोष्ट आहे. ह्या सगळ्या प्रवासामध्ये आज त्यांना या निमित्ताने एक thank you म्हणायचं असेल तर काय सांगाल?
तर मी खरंच सांगेन, म्हणजे आई बाबा तर माझे आहेत माझ्या पाठीशी नेहमीच, पण आता असं म्हणायला गेलं तर ह्या स्टेजमध्ये जेव्हा मी डिरेक्टर झालो तेव्हापासून तर माझी बायको आहे, मग ती नेहमीच माझ्या म्हणजे नेहमीच असते माझ्या पाठीशी. मग तिने मला म्हणजे खूप घडवलं असं मी म्हणूच शकतो. म्हणजे माझ्या बायकोला खरंच thank you. आई बाबा तर आहेतच, पण माझे बायको, माझा मोठा भाऊ, माझा दादा, त्या लोकांनी मला खूप सपोर्ट केला. त्यामुळे आज म्हणजे मी आज म्हणजे थँकफुल आहेच. म्हणजे मी त्यांना विसरलो तर मग काय असं आहे ऍक्च्युली, खरंच आहे.
खरंय. <laughs>
म्हणजे त्यांच्यामुळेच जे काय आज घडलं, म्हणजे माझी बायको आहेच,
किती छान. आणि सखा माझा पांडुरंगच्या काय काय तुमच्या छान छान आठवणी आहेत? 300 एपिसोड झाले, सो त्यानिमित्ताने काय एक छान आठवण?
म्हणजे आता आठवण म्हणजे एकच आहे आमची सोनू, म्हणजे स्वराली, म्हणजे सखू. ती ठरवून येते की कसा सरांना त्रास द्यायचा, मग तिच्यातच दिवस जातो खरं तर म्हणायला गेलं तर. म्हणजे तिला समजवण्यात, तिला ओरडण्यात, तिला बोलण्यातच दिवस जातो. तो कसा दिवस जातो आणि खूप छान चाललंय सगळं खरंच. आणि ती खूप अप्रतिम काम करते मुलगी, म्हणजे खूप मस्ती करते.
हो.
म्हणजे जे काम करते त्या डबल ट्रिपल मस्ती करते ती. आणि हे कोणालाच म्हणजे बाहेर माहिती नसेल, पण खूप डेंजर मस्ती करते आणि खूप त्रास देते मला. पण ठीक आहे, पण चांगलं आहे, म्हणजे ते पॉझिटिव्ह वेने असं बस असं.
क्या बात आहे. फार छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि खरंच मालिकेच्या सेटवरती मी जितके वेळा आलेली आहे आत्तापर्यंत, तुम्ही जसं मगाशी म्हणाल, खरंच खूप पॉझिटिव्ह, कायम खूप छान हसतं खेळतं वातावरण असतं आणि आम्हालाही कायम हे सपोर्ट करतात.
हा
म्हणजे आम्हालाही कधी इंटरव्ह्यू घ्यायचा असेल, आम्हाला स्वतःहून विचार की तुम्हाला कधी घ्यायचं आहे, तुम्हाला सगळे मिळालेत ना इंटरव्ह्यूज, तुमच्या झाल्यात ना गप्पा. सो हे फार कमी वेळा होतं, फार कमी सेट्सवरती हा अनुभव येतो आम्हाला. आणि मालिका खूप छान सुरू आहे आणि 300चे अजून खूप खूप एपिसोड कंप्लीट व्हावेत अशी इच्छा आहे.
हा, नक्कीच.
आणि मालिकेसाठी संपूर्ण टीमला आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि तर सगळ्या प्रोजेक्टसाठी wish you all the very best. Thank
Thank you so much, thank you, धन्यवाद.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.